शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने कल्याणकरांसाठी सुरळ दिवाळी पहाटचे आयोजन करण्यात आले. सुप्रसिद्ध कलाकार उदय नेने, लावण्यवती अभिनेत्री मेघा महिंद्रकर, झी युवा फेम चेतन लोखंडे, सोनी टीव्हीचे super singer Vishwajit Jadhav, singer actress Akshata Sawant, playback singer Madan Shukla यांनी कल्याणकरांचे मनोरंजन केले. कलाकारांच्यामुळे संपूर्ण कल्याणकर भारावून गेले व संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद लुटला. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार विश्वनाथ भोईर, माजी आमदार नरेंद्र पवार, शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, कल्याण शहर प्रमुख पूर्व रवी पाटील, माजी नगरसेवक व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
कल्याण नगरीमध्ये तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली.
वाले साई बाबा आया है तेरे दर पे सवाली. सुहानी दीपावली मनाई सुहानी, मेरे साई के हाथों में जादू का पानी. दीपावली मनाई सुहानी, दीपावली मनाई सुहानी, मेरे बाबा के हाथों में जादू का पानी. दीपावली.
हो सर पे.
श्री रवी पाटील साहेब, सन्माननीय कार्यसम्राट आमदार विश्वनाथजी भोईर साहेब आणि कल्याण शहर सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवा कार्यकर्त्यांच्या वतीनं सन्माननीय खासदार आदरणीय डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा आपण सन्मान करीत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
सगळ्यांना दिवाळीच्या आणि त्याचबरोबर आज पाडव्याच्या देखील खूप खूप मी शुभेच्छा देतो. आणि शिवसेना कल्याण शहर शाखा, आमचे शहर प्रमुख आणि त्याचबरोबर आमदार साहेब आणि त्यांच्या सगळ्या टीमचं, सगळे नगरसेवक, पदाधिकारी, महिला आघाडी या सगळ्यांचाही खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, अभिनंदन करतो की आज हा दिवाळी पहाटचा साठी आपण हे कार्यक्रम आयोजित करत असतो. लोकांना हवंय म्हणून लोक जे आहे ते वेळ 5 वाजता उठून जे आहे ते या ठिकाणी लोक या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी आलेले आहेत. मला वाटतं हे सण, फेस्टिवल्स, हे सगळे ओकेशन्स खूप महत्वाचे आहेत प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, जेणेकरून बाबा जे आपण टीव्ही सकाळी लावली, बातमी, पेपर उघडला की पहिलेच निगेटिव्ह असतं.
सगळ्या गोष्टी दिवसभर निगेटिव्ह निगेटिव्ह निगेटिव्ह, त्या सगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमाने आपल्या आयुष्यात देखील एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. आपण एकमेकांना भेटतो, चांगले विचार जे आहेत ते या ठिकाणी आदान प्रदान करतो. मला वाटतं याच्यासाठी हे सण आणि हे उत्सव खूप गरजेचे आहेत. तर या सण आणि उत्सवानिमित्त पुन्हा एकदा आपल्या दिवाळीच्या आपल्या सगळ्यांना या पाडव्याच्या खूप खूप मी शुभेच्छा देतो, नववर्षाच्या शुभेच्छा देतो आणि सगळ्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि चांगलं आरोग्य जे आहे ते या ठिकाणी येवो अशी इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा कल्याण शहर शाखा शिवसेना त्याचबरोबर सगळ्या आमचे पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. युवा सेना देखील या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्यांचे या ठिकाणी खूप खूप धन्यवाद की आपण एक चांगला कार्यक्रम लोकांसाठी या ठिकाणी आयोजित केला. जय हिंद, जय महाराष्ट्र.